आणि भाजपाचे अंकुश आहेर यांच्यावर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी टीका केली आहे. भाजपाचे अंकुश आहेर हवेमध्ये फेकतात असं मुंदडा म्हणालेत. पणन संचालनालय पुणे यांच्याकडून अंकुश आहेर यांनी आणलेली स्थगिती आम्ही उठवली असेही मुंदडा म्हणालेत. जवळा बाजार समितीवर जयप्रकाश मुंदडा यांचं वर्चस्व आहे. अंकुश आहेर यांनी भूखंड विक्रीचा जवळा बाजार मार्केट कमिटीवर आरोप केला होता. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीवर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांचं वर्चस्व आहे आणि जवळा बाजार पेठेची उपबाजारपेठ असलेल्या हट्टा आणि शिरड या बाजार समितीच्या भूखंड विक्रीचा आरोप जवळा बाजार समितीवर बाजार समितीचे संचालक अंकुश आहेर यांनी केला होता आणि आता माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी त्यांच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलंय.
कुठं विक्री केले आणि कुणाला विक्री केले हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना, हे की नाही? कुणाला विक्री केले आणि कुठं विक्री केले आणि कुणी विक्री केले, त्यांनी त्यांच्या काळात काही विक्री केली असेल तर मला माहीत नाही,
शिरड आणि हट्टा जी बाजार समितीची
पण आता कुठेही विक्री केलेले नाहीत बरं का, कुणालाही दिलेले नाहीत. ते रीतसर नियमाने आणि कायद्यात बसूनच आमचे सभापती काम करतात. आणि जर तसं त्यांना वाटलं असेल त्यांनी तक्रार करावं ना वर की यांनी विकून टाकले, यांनी पैसे घेतले, करावी तक्रार ना.
त्यांनी स्थगिती आणली आहे त्या भूखंड विक्रीला स्थगित स्थगिती आणली आहे.
कशाची ती स्थगिती उठली हो. अहो तो कुणी करायची मोजमाप? ज्याला असं वाटतं माझी जमीन चालली त्यांनी मोजमाप करून घ्यावं ना, हे की नाही? शासनाला वाटत असेल शासनाने मोजमाप करून घ्यावं ना, आमचं काही म्हणणं नाही. त्याची निघत असली त्यांनी घेऊन टाकावी ना. म्हणजे उगं हवेमध्ये काहीतरी फेकायचं, कुठेतरी प्रसिद्धी मिळवायची, हा कार्यक्रम आहे, बाकी काही नाही.